एक तर विरोधी पक्ष नेता असावं हे सामान्य लोकांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. याबद्दलची मागणी याच्या आधीच्याच अधिवेशनामध्ये आम्ही सर्वांनी मिळून तिथं केलेली आहे, पण त्या बाबतीत अध्यक्ष कुठलाच निर्णय घेताना आपल्याला बघायला मिळत नाही. दुर्दैव असं, काही दिवसांपूर्वी सभापती राम शिंदे सर जे आहेत त्यांनी दाखला देत असताना असं सांगितलं की स्वतंत्रता मिळाल्यानंतरपासून ही जी परंपरा आहे ती आता कुठेतरी बदलली पाहिजे. म्हणजे विरोधी पक्ष नेता द्यायची परंपरा, त्यांना हेही माहीत नाही की जे वरचं हाऊस आहे ते पार आपल्याला स्वतंत्रता मिळायच्या आधीपासूनचं आहे. पण अशी जर तुम्ही परंपरा म्हणजे एक विरोधी पक्ष नेता देण्याची परंपरा बदलली पाहिजे असं जर काही लोकं म्हणत असतील तर अतिशय दुर्दैवी आहे. विरोधी पक्ष नेता असला तर लोकांचा आवाज म्हणून लढायला थोडंसं सोपं जातं. एक प्रोटोकॉल असतं, एक संविधानिक पद असतं आणि हेच पद जर दिलं नाही तर लोकांच्या वतीने आम्ही आमच्या लेवलला भांडत असतो. मी माझ्या लेवलला असेल, इतरही जे मोठे नेते आहेत, काँग्रेसचे असतील, आमच्या पक्षाचे असतील, शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांना, ते आपापल्या लेवलला लढतात, मीडियासमोर बोलतात, पण त्याचं तेवढं वजन येत नसतं. त्यामुळे संविधानिक पद जे विरोधी पक्ष नेत्याचं आहे हे लोकशाही टिकवण्यासाठी फार महत्त्वाचं पद आहे आणि ते देणं ही सगळ्याच सरकारची जबाबदारी असं आपल्याला म्हणावं लागेल.